छाया, मला आठवतंय आपण साधारणतः दीड वर्षापूर्वी फतवाच्या निमित्तानं भेटलो होतो आणि त्यावेळेला आपल्यामध्ये गप्पा झाल्या होत्या.
येस. हो.
त्या दीड वर्षांनंतर, म्हणजे दीड वर्षांपूर्वीची छाया आणि दीड वर्षांनंतर आत्ताची छाया, खूप काही बदल झाला आहे, खरं आहे का?
<chuckles> अ, म्हणजे कशाच्या बाबतीत बोलतोस तू? सिनेमे?
हां, करिअरच्या बाबतीतच मी बोलतोय. आपण जे बोलतोय ते करिअरच्या बाबतीत.
हां, म्हणजे अ, खरं तर मला असं वाटतं त्याच्या आधी पण मी अ, सलग सिनेमे करतच होते.
हां.
अ, हां, या वर्षी त्यात अ, दोन हिंदी सिनेमांची भर पडली आणि ते दोन्ही हिंदी सिनेमे खूपच लोकांना आवडले आणि अ, दोन्ही सिनेमातलं कॅरेक्टर खूप वेगळं होतं. त्यामुळे असं अचानकच थोडंसं असं अ, जरा असं होतं ना, सेलिब्रिटीवालं थोडंसं वाटायला लागलं की अरे, मला वाटायला लागलंय खरं तर मी आत्ताच काम सुरू केलं की काय, मी एवढी वर्ष खरं तर काय करत होते.
हम्म.
पण येस, हे वर्ष अ, खास आहे.
पण त्यात एक महत्त्वाच्या गोष्टीचा तू उल्लेख करायला विस विसरतेस, ज्या निमित्ताने आज आपण भेटलोय, ते म्हणजे कान्सची तुझी वारी.
Yes, yes. मी आता तेच बोलणार होते की हे वर्ष खासच अ, आहे माझ्यासाठी.
हां.
अ, उत्तम सिनेमे आणि मग अ, अचानक हे कान्स फिल्म फेस्टिवलचं इन्व्हिटेशन आलं.
ते जे ते जे आहे ना, ते कान्स आहे, कॅन्स आहे, कान आहे, म्हणजे आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
कॅन आहे, येस. <laughs>
म्हणजे तू आता जाऊनच आलेस तिथे, आता सातत्याने कान्स ऐकतोय म्हणून मी पण कान्स असा उच्चार करतोय.
मी पण कान्सच बोलत होते अरे, कारण की पेपरमध्ये वगैरे मी वाच वाचत होते तर मी कान्स फिल्म फेस्टिवल असं वाचत होते, तर मीही कान्सच बोलत होते.
हां. हां.
पण तिथे गेल्यावर मी लोकांच्या तोंडी ऐकायला लागले Cannes film festival, Cannes film festival.
Can. अच्छा.
मग मला माझ्या ओळखीच्यांनी पण सांगितलं, अगं ते कान्स नसतं, can film festival असतं. तर मग मी म्हटलं बाबा मग आपण जरा कॅन बोलूया. पण मी सॉरी, पण आता जे काही इंटरव्ह्यूज देते आहे, लोकांना भेटते आहे, काही लोकं कान्स बोलतात, काही लोकं कॅन बोलतात.
हं.
मला अशीही माणसं भेटली की काना फिल्म फेस्टिवल आहे. म्हणजे <laughs> ए ताई, तुझं अभिनंदन की वाव, खूप प्राऊड फील होत आहे, तू काना फिल्म फेस्टिवलला जाऊन आलीस.
<laughs> काना. अ, अ, अ.
<laughs> म्हणजे हा विनोदाचा भाग झाला, पण ठीक आहे, असं काहीतरी वेगवेगळी नावं घेत आहेत फिल्म फेस्टिवलची.
अच्छा, आता आता मी सुधारतो, मी कॅनच बोलतो.
<chuckles> येस.
या कॅनला मराठमोळी Chhaya Kadam जेव्हा पोहोचते तेव्हा काही गमती जमती घडतात का इंग्रजीच्या?
बऱ्याच. म्हणजे खरं तर Chhaya Kadam जिथे पोहोचते ना तिथे गमती जमती घडतातच असं वाटायला लागले. तू माझ्या संपर्कातल्या लोकांना जर विचारशील तर. हां, पण गमती जमती बऱ्याच घडल्या खरं तिथे आणि मी एन्जॉय केल्या. म्हणजे सुरुवातच अशी झाली आहे ना, अं, मला पंधरा तारखेचं अ, दुपारी एकचं फ्लाईट होतं माझं.
हां, हां.
एकचं फ्लाईट, मी घरून नऊ वाजता निघाले. घरची माणसं आणि तिथे एअरपोर्टला मला सोडायला आले होते आणि छान ते मग मैत्रिणींनी सांगितलं, असंच नाही जायचं, एअरपोर्ट लूक हवा. तर म्हटलं कसला एअरपोर्ट लूक, म्हणजे कम्फर्टेबल असणं महत्त्वाचं आहे ना. सो जीन्स टी शर्ट घालून, तर मला नाही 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 एअरपोर्ट लूक असायला पाहिजे.
हं.
एअर हां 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 मग एअरपोर्ट लूक असायला हवा होता.
एअरपोर्ट लूक असा पण प्रकार असतो. हां.
तर मी म्हटलं ओके. मग एक एअरपोर्ट लूक माझ्या एका मैत्रिणीने ड्रेस शिवून दिला. तर मी म्हटलं चलो, क आयुष्यात नवीन गोष्टी घडतायत तर आपण पण करून घेऊया.
हं.
आणखीन दहा वर्षांनी वाटायला नको की अरे हे पण करायचं राहून गेलं.
बरं.
सो मी ते कपडे वगैरे घालून गेले. छान बाहेर फोटो काढले, व्हिडिओ केले मैत्रिणींनी आणि आत गेले एअरपोर्टमध्ये.
हां.
आणि लकीली यावेळी तिथे पण असं झालं की ओळखीची माणसं, म्हणजे ज्यांनी Laapta Ladies बघितला होता, तर ती मुलगी येऊन असं खूप बोलायला लागली की I am your big fan आणि हे ते खूप कौतुक करायला लागली वगैरे.
हां.
म्हणजे ती तिच्या सीटवरून उठून आली आणि माझं कौतुक वगैरे केलं आणि मग पुन्हा जाऊन बसली आणि मी माझा पासपोर्ट दिला तिला. मग तिला मी म्हटलं, कहाँ जा रहे हो मॅम? तर मी म्हटलं की मैं कान्स फिल्म फेस्टिवल के लिए जा रही हूँ. आणि मग तिने ना असं तो पासपोर्ट बघितला आणि मग ती मला बोलली की मॅम आपके पास और कोई पासपोर्ट है?
हं.
तर मी म्हटलं नहीं, क्या हुआ? बोली की सॉरी मॅम, आप आप नहीं जा सकते इस फ्लाइट से.
हं.
आणि मला असं झालं, मला असं वाटलं की माझंच काही चुकलंय. तर म्हटलं क्यों? मग तिने सांगितलं ते वाया आहे ना लंडनहून होतं आणि तिने सांगितलं की आपण म्हणजे वाया लंडनहून जातोय ना तर तिथला पण विजा लागतो.
हं. हं.
हे मलाही माहीत नव्हतं, माझ्या प्रोडक्शनवाल्यांनाही माहिती नव्हतं.
अच्छा.
येस, त्यामुळे त्यांचं असं झालं की आप नहीं जा सकते आणि मला असं झालं की अरे हे काय? पण नंतर बघितलं तर तिनेच मला सांगितलं, आप मत टेन्शन लेना, आप अपने टीम को इन्फॉर्म कर दो. आणि नंतर बघितलं तर इतर पण आहे ना कान्सला जाणारी सारेगामाची टीम होती, त्यांच्याबरोबर पण सेम प्रॉब्लेम झाला होता.
अच्छा.
तर माझ्याबरोबर गंमत-जंमत तिथूनच सुरुवात झाली.
हां.
मग नाही, मी त्या फ्लाईटने नाही जाऊ शकले.
अच्छा, मग थांबावं लागलं?
Yes, येस, येस, येस. मग तिथे तीन साडेतीन तास गेले.
हां.
<clears throat> कारण की ज्या एअरवेजचं तिकीट असतं ना, तर तेच लोकं तुम्हाला एअरपोर्टच्या बाहेर त्यांचाच माणूस तुम्हाला बाहेर घेऊन जाऊ शकतो.
अच्छा.
सो तो माणूस यायलाच तीन साडेतीन तास गेले.
ओह!
नंतर मी आले. मग मी रात्रीच्या एक अ, हां, रात्री एकच्या फ्लाईटने मग मी दुसऱ्या फ्लाईटने.
हे प्रत्यक्ष भारतातच घडलं आणि भारताच्या बाहेर उडाल्यानंतर तिथे?
होय, होय, होय. उडाल्यानंतर तर तिकडे मग मी पोहोचल्यानंतर ते काय इंटरनॅशनल रोमिंग करून घेतलं होतं आणि मी पहिल्यांदा एवढा लांबचा प्रवास एकटीने पहिल्यांदा केला होता.
हां.
म्हणजे थोडी धाकधूक पण होती, की मला जमणार आहे ना हे, मला इंग्लिश येत नाही किंवा मला असं वाटतं की ह्या सगळ्या बाबतीत जरा मी अ, अ, हुशार नाही आहे, घाबरून जाते गोष्टींना.
हां, हां.
तर पण ठरवलं होतं मैत्रिणींच्या अ, जीवावर की जमेल, जमेल तुला, काही नाही ताई जा तू, असं सांगणाऱ्या माझी माधुरी एक मैत्रीण आहे किंवा अर्चना आहे, मीना, अशा त्यांनी सांगितलं काही नाही गं, जा तू.
हां.
तिथे गेले. फोनवर कायम कॉन्टॅक्टमध्ये राहा म्हणून सांगितलं होतं. तिथे गेले आणि ना ते काय ते रोमिंग ते चालेना अरे, माझा फोनच बंद.
हो.
आणि त्या म्युनिक एअरपोर्टला आहे ना मी अशी म्हणजे आता कुणाला काय विचारू, बरं माझ्याकडे कॅश नव्हती. आणि ते जे काही फॉरेक्स कार्ड हां, ते मी घेतलं होतं.
हं.
पण ना अ, ते कसं अ, वापरायचं आहे ना ते पण माहीत नव्हतं.
काहीच माहीत नव्हतं. हां.
मी ते मैत्रिणीला विचारून करणार होते सगळं आणि फोनच बंद.
हां. हो.
आणि मला असं झालं मी आता काय करू? मी असं सगळ्यांचे चेहरे बघत होते आणि त्या गर्दीत मग मी एक आहे ना असं हां, ह्या ह्या आपल्या असणार इंडियातल्या मुली अशा शोधून काढल्या.
हो. हो.
त्यांना जाऊन त्यांच्याशी मी बोलले आणि त्यांना सांगितलं की म्हणजे तुम्हाला हिंदी येतं? तर ते म्हणले हां म्हणून.
हो.
तर त्यांना सांगितलं असं असं माझा फो प्रॉब्लेम झाला आहे फोनचा. मग त्या मुलींनी मला ते करून दिलं. त्याच्यानंतर लगेच मग मी मै मैत्रिणीला कॉन्टॅक्ट केला. मग ते कार्ड काय ते चालू करून घेतलं आणि आधी खाऊन घेतलं, जे एवढ्या मोठ्या प्रवासात काहीच खाल्लं नव्हतं.
हो.
आणि जिथे जिथे प्रॉब्लेम होत होता ना, तर मी माझ्या त्या मैत्रिणीला फोन करायचे की अरे यार माधुरी, अगं ना मला ह्या लोकांना ना कुणालाच काही कळत नाही आहे, म्हणजे मला कळत नाही इंग्लिश, त्यामुळे मी त्यांना काय सांगणार. मग ती प्रत्येक वेळी ती फोनवर बोलायची <laughs> आणि मी मला ऐकू यायचं की ती त्यांना सांगायची की मी तिची आई आहे आणि ती पहिल्यांदा प्रवास करते आहे आणि तिला इंग्लिश येत नाही आहे, तर प्लीज तिला जरा हेल्प करा, असं ती सांगायची.
हं. वाह! क्या बात है!
असं करून तो मी प्रवास केला.
अच्छा.
<laughs>
हे कॅनवरून मला आणखीन एक अ, म्हणजे यावेळचं खास बात ही होती, तुझी नथ आणि तुझी साडी.
हं.
त्याच्यावरती सोशल मीडियावरती भरपूर चर्चा आहे. अनेकांना कळलेलं आहे. आपण त्याच्यावरती जास्त नाही बोलणार आहोत. पण एक क्युरिओसिटी म्हणून मला विचारावंसं वाटतं, की ही नथ जसं की मगाशी तू म्हणालीस की एक पर्टिक्युलर ड्रेसिंग सेन्स असायला पाहिजे, मग एअरपोर्ट लूकमध्ये जायला पाहिजे.
हं.
पण नथ आणि साडी मात्र तू आवर्जून घातलीस. हे कुठून आलं तुझ्यामध्ये?
अ, कुठून आलं माहिती नाही, पण मला असं होतं ना, की अ, मला एकदा तरी मला आईची साडी ती तिथे म्हणजे नेसायचीच होती.
हां.
आणि मग असं झालं, की मग साडी आईची नेसतेच आहे. तर मग अ, आईची नथ मी एवढ्या वर्षात पहिल्यांदा अरे वापरली.
हं.
म्हणजे मी मुळात कित्येक वर्षाने मी ती अशी हातात घेतली जाताना जेव्हा मी काढली आणि मला असं झालं, की अरे यार! पण माझी आई खूप सुंदर दिसायची.
हं.
साडी आणि ती नथ घालून इतकी सुंदर दिसायची आई.
तू पण छान दिसत होतीस की, आम्ही बघितलं तुला मिरवताना.
<laughs> अ, तर ते अचानक माझ्या डोक्यात आलं आणि खरंच ते लोकांना इतकं आवडेल.
हं.
मी आपलं सहज की माझ्या माझं एक काहीतरी होतं म्हणून मी ती साडी नेसली आणि तिथे पूर्ण अशी अ, फिरले मी त्या दिवशी, खूप फिरले. चालत फिरले कान्सला. पण अ, सगळ्यांसाठी ते आकर्षण होतं हां, नथ.
हां, सगळ्यांसाठी आकर्षण होतं.
येस, हो. म्हणजे त्याच्यानंतर येस, तिथेही तिथेही लोकं मला दुसऱ्या-तिसऱ्या दिवशी मला मी दिसले की मला विचारायचे, "वो वो नहीं है, वो अच्छा दिख रहा था."
सगळीकडे चर्चा होत्या त्याच्या. हां.
असं. भारत पॅव्हेलियनला गेले की मला दोन तीन माणसं तरी भेटायची की ती नथ विचारायचे मला.
बरं, ज्या कॅनला तुला ज्या चित्रपटाने बोलव पोचवलं त्याच्याबद्दल बोलूयात आपण.
हं. Yes. All we imagine as light.
All we imagine as a light.
Yes.
चर्चा वेगळ्या होत्या.
हां.
खरं तर त्या चित्रपटासाठी तू जातेस का हे नव्हतं कुणाला माहीत.
हो. <laughs>
Laapta Ladies सगळ्यांच्या नजरेसमोर होता, कारण तो नुकताच येऊन गेला होता.
हो, अरे मला तर म्हणजे मला वाटतं खूप जणांना हेच वाटत होतं की मी लापता लेडीजसाठी गेले.
हां.
खूप जणांपैकी ना काही इंटरव्ह्यूजमध्ये पण मला असा इंटरव्ह्यू चालू असताना मला माझं कौतुक केलेलं आहे.
हां.
ताई अभिनंदन तुझं, Laapta Ladies Cannes film film फेस्टिवलला गेलाय.
Laapta Ladies. हं.
एकीने तर मडगाव एक्सप्रेसचं नाव घेतलं.
<laughs>
सो <laughs> गंमत आहे.
हं.
पण yes, all we imagine as light.
कसा मिळाला हा चित्रपट? काय स्टोरी आहे त्यामागची?
खरं तर अशी
आणि तुझ्या भूमिकेबद्दल खास जाणून घ्यायचं त्यात.
सिनेमा कसा मिळाला त्याची काही वेगळी स्टोरी नाही आहे. त्या टीमकडून फोन आला. सच्चित पुराणिक म्हणून एक कास्टिंग डिरेक्टर आहे, तो खूप चांगला ॲक्टर पण आहे. तर त्याचा फोन आला की कुछ तो है अलग, म्हणजे त्याच माझं नेहमी असतं कुछ तो यार अलग होना चाहिए असं.
हां.
कारण कोर्टच्या वेळी आमची भेट झाली होती सच्चित बरोबर.
हां.
पण तर डायरेक्ट मग आता त्याचा फोन आला आणि तो बोला की मिलते हैं, फिर मैं आपको बताता हूँ.
हं. अच्छा.
तर मी म्हटलं चला आपण इतके काही वर्ष भेटलो पण नाही आहे, भेटू आणि ऐकू.
बरोबर.
आणि मग भेटलो आणि त्याला माहिती आहे की मी ना मला ऑडिशन द्यायचं आहे बोलल्यावर ना मला जमत नाही.
अ, थोडंसं म्हणजे माहिती नाही काय आहे ते. तर त्याने मला सांगितलं की आपण गप्पा मारूया आणि ते मी शूट करतो. म्हटलं ओके. आणि मग त्या गप्पांमध्ये आहे ना त्याने मला फिल्मची वन लाईन ऐकवली. इकड इकडचं तिकडचं बोलून मग ती वन लाईन आणि मग पार्वतीबद्दल.
अच्छा.
आणि त्याने ना असं करून घेतलं ना की पार्वतीचे जे जे काही इमोशन आहेत सिनेमामध्ये त्याने तशाच गप्पा मारल्या.
अच्छा.
हां, म्हणजे त्या पर्सनल लाईफवर पण त्यात सगळे ते इमोशन येतील असं.
हं.
तर आणि मी नंतर मग त्याने मला त्या पार्वतीबद्दल सांगितलं की पार्वती अशी आहे, पार्वती कोकणातून आलेली बाई आहे, पार्वती. तर मला ते इतकं इंटरेस्टिंग वाटलं ना. मग म्हणजे आमच्या गप्पा एवढ्या रंगल्या की मी त्याला मग असं, अच्छा मग पार्वती असंही करू शकते, पार्वती कोकणातली बाई आहे ना, मग ती आहे ना गणपतीला अशा पण फुगड्या घा घालू शकते. ते एक कॅरेक्टर आवडल्यावर आहे ना की ते होतं ना, आता नाही हे माझ्याशिवाय बाबा कुणी नाही करू शकत, म्हणून एक ते तो प्रयत्न असतो ना तोही माझ्याकडून होत होता.
हं. ओके.
दुसऱ्या बाजूला मला हेही होतं की हे कॅरेक्टर तर मीच करू शकते. <laughs> म्हणजे असा ओव्हर कॉन्फिडन्स नाही, पण हां ते कॅरेक्टर असं मला माझ्या जवळचं वाटत होतं.
<laughs> हां. अपीलिंग होतं.
Yes yes.